सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राजश्री ही राघवला सांगते की अरे राघव, वहिनींनी सिंधूला त्यांच्यासारखा कडक उपवास करायचा सांगितला आहे. तुमच्या दोघांचे लग्न आहे ना, तेव्हा सगळं काही सुरळीत पार पाडण्यासाठी सिंधूसुद्धा ते व्रत करणार आहे. तेव्हा आता राघवला मोठा धक्का बसतो. राजश्री आता राघवला म्हणते की अरे राघव, तू काही टेन्शन घेऊ नकोस, सिंधूची पूजा झाली की येईल ती लगेच घरी. तेवढ्यात बाबा अशी हाक मारून विनू तिथे येतो आणि म्हणतो की बाबा चला ना खेळायला. तेव्हा राघव म्हणतो की अरे विनू, आत्ता नको, आत्ता मला एक महत्त्वाचं काम आहे, नंतर जाऊ आपण. विनू म्हणतो की तुम्हाला तर महत्त्वाचे कामं असतातच, पण चला ना आत्ता बाबा. राघव म्हणतो की विनू, मी सांगतोय ना, मला खरंच महत्त्वाचं काम आहे. तेव्हा आता राजश्री राघवला समजावते की अरे राघव, तुला सांगितलं ना सिंधू मंदिरात गेली आहे, तिची पूजा झाली की येईल ती, तू नको टेन्शन घेऊ. राजश्री म्हणते की अरे राघव, त्या विनूचं मन तू मोडू नकोस, जा बरं त्याच्यासोबत खेळायला. तर विनू म्हणतो चला ना बाबा. तेव्हा आता राजश्रीकडे बघत राघव हा विनूसोबत खेळायला जातो. लगेचच विनू हा राघवला बाहेर घेऊन येतो आणि बॅट हातात घेत म्हणतो की बाबा, पहिली माझी बॅटिंग बरं का. तेव्हा राघव म्हणतो की अच्छा, हे कुणी ठरवलंय? तर विनू म्हणतो की मी. तेव्हा आता राघव म्हणतो की ते काही नाही, अगोदर टॉस करायचा. त्यानंतर आता राघव म्हणतो की ठीक आहे, चल, तू छोटा आहेस तर तुझी बॅट. आणि आता राघव हा बॉल घेतो तर विनू म्हणतो की एक टप्पा आऊट नाही बरं का बाबा. तर राघव म्हणतो की हो हो, एक टप्पा आऊट. तर विनू म्हणतो नाही. पुन्हा आता राघव एक बॉल टाकतो तर त्या बॉलमध्ये विनू आऊट झालेला असतो. तेव्हा आता विनू म्हणतो की बाबा, एक बॉल सुरुवातीचा मला सोडून द्या. तर राघव म्हणतो की कसलं आहे रे विनू तू. राघव म्हणतो की तू एक नंबरचा चीटर आहेस विनू. तेवढ्यात आता मधू ही बाहेर येते आणि राघव विनूला क्रिकेट खेळताना बघते. राघवकडे बघत मधू विचार करते की तसंही आत्ता माझ्या आणि राघवच्या लग्नाला काहीच दिवस राहिलेत, तेव्हा आता मी सुद्धा राघवसोबत मजा करणार. इकडे आता सिंधू त्या रूममध्ये आता काकूने दिलेले कठीण व्रत करत असते. सिंधू आता तोंडाने ओम नम शिवायचा जप करत असते आणि हवनकुंडात आता तेल टाकत असते. हवनकुंडात अग्नी प्रज्वलित झालेला असतो आणि ऋतुजा काकू दरवाजाच्या काचेतून आता सिंधूची ती मजा बघत असते. त्याच वेळेस आता धूर होऊ लागतो, तेव्हा तो कडवट धूर नाकातोंडात जाऊन आता सिंधूला खूप त्रास होऊ लागतो आणि सिंधू खोकू लागते. सिंधूला आता धाप लागू लागते आणि तरीसुद्धा सिंधू ही ओम नम शिवायचा जप चालूच ठेवत असते. तेवढ्या तिकडे मधू ही राघवला म्हणते की राघव, अरे आपल्याला पूजेसाठी मंदिरात जायचंय, चल निघायचंय का? तर आता विनू म्हणतो की मम्मा 5 मिनिट. मधू म्हणते की अरे विनू, ऑलरेडी खूप उशीर झालाय, चल बरं राघव. तर राघव म्हणतो की मधू, फक्त 5 मिनिट, आम्ही आत्ताच कुठे खेळायला लागलोय.
तर आता मधू म्हणते की ठीक आहे, ओनली 5 मिनिट्स बरं का. तर आता राघव विनूला बॉल टाकतो आणि त्या बॉलमध्ये विनू पुन्हा आऊट होतो. आणि आता विनू हा राघवला बॉल टाकतो, तर आता राघव हा बॅटिंग करू लागतो. इकडे आता सिंधू ही ओम नम शिवायचा त्या रूममध्ये जपच करत असते. आता खूप मात्र सिंधूला त्रास होऊ लागतो आणि आता त्या सगळ्या खोलीमध्ये पूर्ण धूर पसरलेला असतो आणि आता सिंधूचा दम कोंडू लागतो. तरीसुद्धा सिंधू ही जागेवरच बसून ओम नम शिवायचा जप करत असते. काकू ऋतुजा आता खूप खुश होऊन सिंधूची ती मजा बघू लागतात. आणि आता इकडे विनू हा राघवला मारण्यासाठी बॉल फेकतो. तेवढ्यात आता राघव जोराने बॅटने विनूने फेकलेला बॉल मारतो, तर तो बॉल उंच उडून आता सिंधूच्या खोलीत आता जप करत असते त्या खोलीच्या खिडकीच्या काचावर जाऊन पडतो आणि पटकन आता ती खिडकीची काच फुटून तो बॉल आतमध्ये येऊन सिंधू हवनकुंडात टाकत असलेल्या त्या पदार्थावरती पडतो. तेव्हा त्या ताटातील तांदूळ आणि सगळे काही वस्तू आता त्या बॉलमुळे खाली सांडतात. पण आता सिंधू जागेवरून उठत नसते आणि ती तोंडाने ओम नम शिवायचा जप आता धापा टाकून करतच असते. इकडे आता आवाज आलेला बघून सगळेजण काकू ऋतुजा अवाक होतात. तेवढ्यात आता काच फुटताच आता त्या काचेमधून धूर निघत असल्याचे राघवच्या लक्षात येते. तेव्हा आता राघव त्या काचेकडे बघत म्हणतो की खिडकीतून धूर का निघतोय? तेव्हा आता घाबरतच मधू म्हणते की काय झालं असेल राघव? तेव्हा आता राघव म्हणतो की मधू, तू वेणूला घेऊन आतमध्ये जा, काय झालं ते मी बघतो. आणि पळतच राघव आता त्या खोलीकडे धाव घेतो. तेवढ्यात आता ऋतुजा ही काकूला म्हणते की वहिनी साहेब, राघव येईल कदाचित, चला चला इथून. आणि आता काकूला घेऊन ऋतुजा दरवाजातून निघून जाते. तर पळतच राघव तिथे येतो आणि दरवाजातून आता काचेतून सिंधूची ती अवस्था बघतो. सिंधू ही ओम नम शिवायचा जप करत असते आणि जवळपास आता सिंधू ही बेशुद्ध होणार असते. राघव आता ते बघतो. पटकन आता राघव हा दरवाजा उघडतो आणि दरवाजा उघडताच कृष्णा असे म्हणत पळतच राघव आता सिंधूकडे येतो. पण तेवढ्यात सिंधू बेशुद्ध होऊन खाली पडू लागते. तर राघव सिंधूला धरतो. पटकन आता राघव हा सिंधूला पिण्यासाठी पाणी देऊ लागतो. तर आता सिंधू फक्त ओम नम शिवाय म्हणत असते. तेव्हा आता राघव म्हणतो की कृष्णा, तू वेडेपणा करू नकोस, पाणी पी, तुला बरं वाटेल. पण कृष्णा पाणी पिण्यासाठी तयारच नसते. आणि आता कृष्णा ही बेशुद्ध पडते. तर तेवढ्यात राघव आता सिंधूच्या तोंडावरती पाणी शिंपडतो आणि म्हणतो की कृष्णा. तर पुन्हा आता झाक उघडून कृष्णा आता शुद्धीवरती येते. राघव म्हणतो की कृष्णा, तू बाहेर चल. पण आता सिंधू काही बाहेरही यायला तयार नसते. तेव्हा आता ते बघून राघव म्हणतो की कृष्णा, तू वेडी आहेस का? या परिस्थितीत तुझ्याकडून 3 जपमाळ होणार आहे का?
तेवढ्यात आता पाठीमागून मधू तिथे येते आणि मधू राघवला त्या परिस्थितीत बघताच आणि सिंधूला त्या अवस्थेत बघताच मधूला देखील मोठा धक्का बसतो. आणि आता सिंधू ही तिच्या हाताने महादेवाच्या पिंडीवरती दूध दे टाकत असते. तर तेवढ्यात राघव आता सिंधूच्या हाताला धरून सिंधूला देखील आता महादेवाच्या पिंडीवर दूध टाकण्यासाठी मदत करू लागतो. तर पाठीमागून काकू ऋतुजा तिथे येतात आणि राघव आता सिंधूला मदत करत असल्याचे बघतात. तर आता इकडे सिंधूचा तोल जात असतो. राघव आता सिंधूला सांभाळत कृष्णा हळूच असे सांगून महादेवाच्या पिंडीवरती आता दूध देत असतात. तर तेवढ्यात आता काकू, रेश्मा, ऋतुजा सगळेजण आता ते बघत असतात. आणि आता राघव हा पुन्हा सिंधूला धरतो. तर आता सिंधू तेल घेऊन आता हवनकुंडात तेल टाकून पुन्हा अग्नी मोठा करू लागते आणि ते बघून आता ऋतुजा ही तिचं कपाळ बडवून दरवाजाला मारू लागते. तेव्हा काकू ऋतुजाकडे बघते. तेव्हा आता मधू त्यांच्याकडे बघत विचार करते की आजची पूजा राघव आणि सिंधू एकत्र करतायत, हा काय प्रकार आहे. तेव्हा आता मधू म्हणते की मी पूजा करायला गेले आणि काहीही करायला गेले तर माझ्यामध्ये काहीतरी विघ्नच येतं, मलाच अडचणी काय येतात. तर इकडे सिंधू आता ओम नम शिवायचा जप करतच असते आणि आता राघवसुद्धा सिंधूला मदत करत असतो आणि दोघे मिळून आता ते व्रत पूर्ण करत असतात. तेवढ्यात हळू आवाजात ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, तुमचा डाव तर तुमच्यावरच उलटला. तेव्हा आता काकू ऋतुजाला म्हणते की गप्प बस. आणि आता राघवने सिंधूला धरलेले असते आणि सिंधूने अखेर 3 माळांचा ओम नम शिवायचा जप पूर्ण केलेला असतो आणि अखेर सिंधू महादेवाच्या पाया पडते. तर आता काकूला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि सिंधूने ते कठीण व्रत पूर्ण केलेलं असतं. आणि आता त्यानंतर आता राघव हा सिंधूला उठवतो आणि सिंधूला धरून राघव हा सिंधूला घेऊन जाऊ लागतो. आणि आता राघव हा सिंधूला घेऊन बाहेर येतो आणि बाहेर हॉलमध्ये घेऊन जाऊ लागताच आता सिंधू राघवला थांबवते आणि काकू समोर येताच आता सिंधू काकूला म्हणते की फडफड आपण तू दिलेलं चॅलेंज कंप्लीट केलं. तेव्हा आता राघव हा काकूकडे बघतो. तेव्हा आता राग येऊन राघव हा काकूकडे बघतो आणि म्हणतो की चॅलेंज कसलं चॅलेंज, कृष्णा ही इथे आपल्याला मदत करायला आली आणि तिच्यामुळेच आईला बरं वाटतंय आणि इथे आपण तिच्यासोबत काय करतोय असे रागाने राघव आता काकूकडे बघत बोलतो. तेव्हा आता राघव म्हणतो की काकू, मी तुला एकदा सुद्धा अशी श्रावणातली पूजा दारं खिडक्या बंद करून करताना बघितलेली नाहीये, मग तू तिच्याकडून अशी पूजा का करून घेतेस? तेव्हा आता काकू ही खाली मान घालते. तेवढ्यात ऋतुजा म्हणते की राघव, अरे काय बोलतोयस तू?
ऋतुजा म्हणते की या कृष्णासाठी तू वहिनी साहेबांना बोलणार आहे आणि या कृष्णाची बाजू घेणार आहेस का? तेव्हा आता राघव म्हणतो की मी फक्त सत्याची बाजू घेऊन बोलतोय. काकू म्हणते की ऋतुजा, अगं जाऊ दे ग, याच्या डोळ्यावरती हिच्या प्रेमाची पट्टी बांधली. काकू म्हणते की यापूर्वी सिंधूची बाजू घेऊन हा माझ्यासोबत भांडायचा आहे आणि आता या चोरटीची बाजू घेऊन हा माझ्यासोबत भांडतोय. राग येऊन राघव आता काकूला म्हणतो की तिला तू चोरटी म्हणू नकोस. तर काकू म्हणते की का, ही चोरटी नाहीये का? तेव्हा आता राघव म्हणतो की ती बाहेर काय करते त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाहीये. राघव म्हणतो की आणि ती घरात आल्यापासून घरात काय चोरीला गेलं ते तरी मला सांग, घेतलंय का तिना कोणाचं आणि केलंय का तिने आपल्या घरात चोरी, सांग ना मला. राघव म्हणतो की काकू, ती इथे फक्त आपली मदत करण्यासाठी आली. तर आता काकू म्हणते की मदत करण्यासाठी आली ना, मग करू दे ना मदत आणि जाऊ दे ना तिला या घरातून. काकू म्हणते की या घरची सून होण्याची स्वप्न का बघते ती? राघव, मी तुला एकच सांगते की ही चोरटी या घरची सून होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा आता राग येऊन राघव म्हणतो की काकू, तू का असे करतेस आणि का असे वागतेस? आम्ही हे लग्न का करतोय तुला माहिती आहे ना का? त्याची सुद्धा मी तुला आठवण करून देऊ. राघव म्हणतो की आईला बरं वाटावं म्हणून आम्ही हे लग्न करतोय, लक्षात आहे ना तुझ्या? राघव म्हणतो की प्लीज ट्राय टू अंडरस्टँड आणि काकू तू का वागतेस असं, असं वागून तू माझे प्रॉब्लेम अजून वाढवू नकोस. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की राघव, पायातली चप्पल ही पायातच ठेवायला हवी, डोक्यावरती घेऊन तिची उगाचच पूजा करू नये. तेव्हा आता राघव म्हणतो की या घरातल्या सुनांनी जे काही करायला हवं होतं ना ते सगळं ही कृष्णा करते. तेव्हा आता काकू म्हणते की म्हणून तिच्याशी तू लग्न करणार आहे का? तर राघव म्हणतो हो. ते ऐकून मधू सगट काकू ऋतुजा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. अवाक होऊन आता सगळेजण राघवकडे बघू लागतात. राघव म्हणतो की हा माझा आयुष्याचा प्रश्न आहे, तेव्हा हा निर्णय सुद्धा मीच घेणार. तेव्हा आता राग येऊन काकू म्हणते की राघव, या चोरट्या आणि परक्या मुलींसाठी तू घरातील सगळ्यांशी वाकडं घेणार आहे का? तेव्हा आता राग येऊन राघव म्हणतो की काकू, मी तुला परत एकदा सांगतो, पण तेवढ्यात आता सिंधूचा तोल जाऊन सिंधू ही बेशुद्ध पडते. तर राघव आता सिंधूला धरून सिंधूला उचलून आपल्या हातात घेतो आणि आता सिंधूला हॉलमध्ये घेऊन जाऊ लागतो. ते बघून आता काकू ऋतुजा मधू सगळ्यांना मोठा तिसरा मोठा आता धक्का बसलेला असतो आणि सगळेजण राघवकडे बघत असतात. इकडे आता राघव हा सिंधूला बेडरूममध्ये घेऊन जाऊन कॉटवर झोपवतो आणि आता प्रेमाने राघव हा सिंधूकडे बघत सिंधूच्या कपाळावरून हात फिरवत असतो. आणि आता राघवच्या डोळ्यासमोर अन्वी कशी आपल्या घरी आली होती आणि आता अन्वी ही राजश्रीला कशी तब्येतीची विचारपूस करत म्हणत असते. अन्वी म्हणते की आई कशी आहेस तू? तर राजश्रीने सांगितलेलं असतं की आता सिंधू आली ना, सगळं काही ठीक होईल आणि मी सुद्धा बरी होईल.
हे आता राघवच्या डोळ्यासमोर येऊ लागते. आणि आता सिंधूने आईसाठी कसे आता पाळणा म्हणजे कृष्णगीत गायलेले असते आणि आईला कसं बरं करण्यासाठी प्रयत्न केलेला असतो, हे सगळं आता राघवच्या डोळ्यासमोर येते. केशवा माधवा हे भावगीत म्हणून आता राजश्रीला कसे आता सिंधूने ताजे टवटवीत केलेले असते, हे देखील आता राघवच्या डोळ्यासमोर येतं. आणि जेव्हा आपण ड्रिंक्स करून आलो होतो तेव्हा आता सिंधूने आपल्याला कसे सावरले आणि कसे बेडवरती झोपवले हे सगळं आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. आणि आता आपल्यासाठी सिंधू कशी जेवायला घेऊन आली होती हे सगळं आता राघवच्या डोळ्यासमोर येते. आता राघव म्हणतो की आईची तब्येत कशी आहे, तेव्हा जेवण घेऊन आलेली सिंधू म्हणते की अरे मदर ना मदर एकदम टाकाटक आहे, आपण असताना तू मदरची काळजी करू नकोस आणि तू जेवून घे. तर आता राघव म्हणतो की आई तर ओके आहे, मग तू मला फोन करून का बोलावून घेतलंस? तेव्हा आता सिंधू म्हणते की सकाळपासून तू काही खाल्लं नाही ना म्हणून. तेव्हा आता सिंधू म्हणजे कृष्णा आपल्यावरती किती प्रेम करते हे देखील आता राघवच्या डोळ्यासमोर राघवला आठवतं. रिषभ आणि रेश्माचा कसा सिंधू म्हणजे कृष्णाने बॅचअप करून दिला, दोघांना पुन्हा कसं एकत्र आणलं हे देखील आता राघवच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता रेश्माने सांगितलेले असते की रिषभ मला सोडून तू कुठेही जाऊ नकोस आणि रिषभसुद्धा आता रेश्माच्या जवळ आलेला असतो. त्यानंतर आता रक्षाबंधनाच्या दिवशी सावीची ॲक्टिंग करत सावी बनून सिंधूने कशी विनूला राखी बांधली हे सगळं आता राघवला आठवतं. आणि आता जर विनू तू असा रुसून बसला तर तुझ्या बहिणीला असं आवडेल का, असे म्हणत आता सिंधूने विनूला कसे हसवले हे देखील राघवच्या डोळ्यासमोर येते. तेव्हा आता राखी दाखवत सिंधू ही आता विनूला म्हणते की विनू हे बघ, तुझ्यासाठी एकदम आपण मॅचिंग राखी आणली आणि हे बघ, आणि आवडली का तुला विनू? तर विनू हसतच हो म्हणतो आणि सिंधूने ती राखी विनूला बांधलेली असते हे राघवला आठवते. तेव्हा आता भानावर येत राघव आता सिंधूच्या कपाळावर हात ठेवतो. तेवढ्या तिकडे मधू ही राजश्रीला घेऊन तिथे येते. तर राजश्री म्हणते की सिंधू अगं काय झालं? तेव्हा आता राघव राजश्रीला शांत राहण्यासाठी सांगतोय. तेव्हा आता मधू म्हणते की राघव मी आईंना सगळं सांगितलंय. तेव्हा आता राजश्री म्हणते की राणीने मला सगळं सांगितलंय राघव, पण मला एक गोष्ट कळत नाही. वहिनीने सांगितलं होतं मला की त्या जसा उपवास करतात ना तसाच उपवास त्या सिंधूकडून करून घेणार आहेत. राजश्री म्हणते की पण वहिनी कधीच हवन करत नाही, मग हे सगळं का केलं? तेव्हा आता राघव म्हणतो की आई आता जे झालं ते झालं, त्यावरती आता उगा चर्चा नको. राजश्री म्हणते की राघव अशी कशी चर्चा नको? तेव्हा आता राजश्री म्हणते की नशीब तू तिथे वेळेवर पोहोचला राघव. तेव्हा आता राजश्री ही सिंधूकडे बघते तर राघव म्हणतो की सिंधूला काहीही झालेलं नसतं. राघव म्हणतो की काही जरी झालं तरी मी सिंधूला काहीच होऊ दिलं नसतं. तेव्हा आता राजश्री म्हणते की राघव मला माहिती रे तू सिंधूला काहीच होऊ दिलं नसतं, कारण तुमची जोडी ही देवाने बनवली. ते ऐकून आता मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो. राजश्री म्हणते की तुमच्यावर एवढी संकट आले तरी तुम्ही एकमेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलात आणि प्रत्येक वेळेस तुम्ही एकमेकांना सावरलंय. राजश्री म्हणते की पण मला एक गोष्ट कळत नाही, जेव्हा दुसऱ्यावरती संकट येतं तेव्हा एकाला चाहूल लागते तरी कशी? आणि आता मधूचा मोठा जळफळाट होतो. तेव्हा आता मधू ही राघव आणि सिंधूकडे बघते, तर राजश्री म्हणते की राघव, असेच दोघं एकमेकांच्या पाठीशी उभे राहा बरं का, असेच एकमेकांच्या सोबत राहा. तेव्हा आता राघव हा प्रेमाने सिंधूकडे बघतो. तर आता राघव हा सिंधूपाशीच बसलेला असतो. खूप वेळ झाला तरी आता सिंधू शुद्धीवर आलेली नसते. तेव्हा आता मधू ही राघवला बाजूला नेते आणि म्हणते की राघव, चल बरं, तू आता ड्युटीवरती जा. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधूला सोडून मी कुठेही जाणार नाहीये. ते ऐकून आता मधूला राग येऊन मधू म्हणते की राघव, हे अति होतंय बरं का. तेव्हा आता राघव म्हणतो की सिंधूच्या जागी दुसरं कोणी जरी असतं ना तरी सुद्धा मी हेच केलं असतं. आणि आता इकडे सिंधू ही अखेर शुद्धीवर येते. सिंधू शुद्धीवर येताच आता राघव सिंधूला म्हणतो की काकूने दिलेलं चॅलेंज तू का ॲक्सेप्ट केलं आणि अशी कधी पूजा असते का? तेव्हा आता सिंधू ही राघवकडे बघते. इकडे आता काकूला खूप राग आलेला असतो. इकडे आता काकू ही ऋतुजाला म्हणते की मी कृष्णाला अजून एक चॅलेंज देणार आहे. तेव्हा आता ऋतुजा तोंडात बोट घालत म्हणते की अजून एक चॅलेंज? तर काकू म्हणते की हो, आणि मी हे चॅलेंज जर त्या कृष्णाने पूर्ण केलं तर तिला रत्नपारख्यांची सून बनवणार आहे. ते ऐकून आता ऋतुजाला देखील मोठा धक्का बसतो. तर आता काकू ही कृष्णाला म्हणजे सिंधूला अजून कोणते चॅलेंज देते? तर आता सिंधू ही पुन्हा आता काकूचं ते चॅलेंज पूर्ण करून कशी रत्नपारख्यांची सून होते आणि प्रेमाने आता राघवसोबत लग्न करून सिंधू ही कशी राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.